त्यांना कमी माहिती प्रश्न विचारता ना म्हणजे त्यांना काय ते करायचं सुरू ठीक आहे हा करा थांब त्यांचं कर आ, अनेक विषय मी आपल्यासमोर मांडत असतो आणि हे विषय कालांतराने आपल्याला कळायला लागतं सगळ्यांनाच की आता खरे होत आहेत रस्त्याचा घोटाळा असेल अनेक असे विषय जे आपल्यासमोर आलेले होते ते आपण आपल्याच माध्यमातून म्हणजे प्रेसच्या माध्यमातून लोकांसमोर आणले आणि त्या धक्कादायक गोष्टी लोकांसमोर आता ती सत्य परिस्थिती म्हणून दिसायला लागलेली आहे काल पर्वाकडे दोन दिवस मी पाहत आहे पेपरमध्ये बातम्या झळकत आहेत बातम्यांवर चर्चा होत आहे की गायमुख भायंदर ठाणे उन्नत मार्ग असेल टनल असेल ट्विन टनल असेल ह्याची बातमी ही सगळीकडे आली आहे की कोर्टाने मोठा धक्का दिलेला आहे या सरकारला धक्का बाकीच्या कोणालाच बसला नाही सरकारला बसला कारण ह्यांचे जे खिशे भरत होते ते आता कापले गेलेले आहेत पण मी मनापासून कोर्टाचं अभिनंदन करतो आणि तसंच जे एल कंपनी जी कोर्टात गेली कोर्टात जाण्याची हिंमत केली त्यांनी त्यांचं देखील अभिनंदन करतो कारण सहसा कॉन्ट्रॅक्टर एवढी हिम्मत कोण करत नाही लढा देण्याची हिंमत करत नाही पण आज आपण पाहतोय की हे निविदा कोर्टाच्या इशार्यानंतर रद्द केली गेली आहे स्पेशल मागार वगैरे अशा सगळ्याच्या बातम्या आलेल्या आहेत पण हे तुम्हाला लक्षात आणून देऊ इच्छितो कारण मी दोन दिवस मुद्दामन काही बोललो नाही कारण कोर्टाची प्रक्रिया सुरू असताना कुठेही राजकीय हस्तक्षेप नको कुठेही राजकीय स्टेटमेंट्स नको पण जर तुम्ही मागच्या वर्षी तीन ऑक्टोबरची जर आठवण केली तर मातोश्री इथे मी पत्रकार परिषद घेतली होती आणि ह्याच रस्त्याबद्दल ह्याच घोटाळ्याबद्दल हीच बातमी मी आपल्या माध्यमातून लोकांसमोर आणली होती तेव्हा हेच माझे प्रश्न होते आपल्याला आठवत असेल चौदा हजार कोटीच्या निविदा काढल्या होत्या ते गायमुख भाईंदर आणि मग तिथून पुढे बोरिवलीपर्यंत जो टनल त्यांना करायचा ट्विन टनल करायचं आहे चौदा चा हजार कोटीसाठी चौदा हजार कोटीच्या निविदेसाठी एम एमआरडी फक्त वीस दिवस दिले होते पहिले म्हणजे निविदा काढली होती तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ला आणि शेवटची तारीख होती तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि तेव्हा पण मी हा प्रश्न विचारला होता की नक्की अशी काय घाई आहे निवडणुकीच्या आधीची की ह्या एका कुठच्या आवडत्या कॉन्ट्रॅक्टर लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी तुम्ही फक्त वीस दिवस निविदेसाठी देत आहात काय अशी नक्की घाई आहे की हा उन्नत मार्ग असेल हे ट्विन टनल असेल तुम्हाला वीस दिवसात याची पूर्ण टेंडरची प्रोसेस पूर्ण करायची आहे कारण सहसा जर तुम्ही पाहिलं तर कुठचंही शॉर्ट टेंडरचं काम जे असतं हे फक्त आणि फक्त इमर्जन्सी वर्कसाठी असतं कुठेही काही दरड कोसळली आहे तिथे आपल्याला ते परत बनवायची आहे कुठे भिंत फुटलेली आहे कुठे इमर्जन्सी अर्जंट काही काम करायचं आहे हे जरा फ्लॅश बंद करायचं तर हे जे असतं ते शॉर्ट टेंडर नोटीस तेवढ्याच कामांसाठी असतं पण ह्या मोठ्या कामासाठी चौदा हजार कोटीच्या कामासाठी इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामासाठी शॉर्ट टेंडर नोटीस कसं काढलं मला माहित है नाही आणि तेव्हा मी हंगामा केल्यानंतर पत्रकार परिषद घेतल्यानंतर आपण देखील आपल्या माध्यमातून हीच बातमी सगळीकडे लावल्यानंतर तातडीने कोणीतरी कोर्टात धाव घेतली होती आणि तेव्हा पण मी सांगितलं होतं घोटाळा आहे हा भ्रष्टाचार सांगत होतो एम एमआरडी सांगितलं तर नाही हा भ्रष्टाचार नाही असं खूप वेळा होत असतं पण कोर्टात बरोबर दुसऱ्या दिवशी एम एम डीने सांगितलं तर वीस दिवस नाही आम्ही ती निवेदन प्रक्रिया साठ दिवसापर्यंत नेत आहोत तिथेच पहिलं सिद्ध झालं होतं कि काई की ह्याच्यात काही ना काहीतरी घोळ आहे त्याच्यानंतर अजून एक मी गोष्ट आपल्यासमोर आणली होती की हा चौदा हजार कोटीच्या निविदेसाठी जे काही टेंडर कंडिशन्स टाकल्या होत्या त्या अशा होत्या की फक्त काही आवडत्या का कॉन्ट्रॅक्टरना हे निविदा मिळू शकते ही टेंडर मिळू शकतं आणि बँक गॅरंटी जी आली होती याच्यासाठी सोळाशे कोटीची ती बँक गॅरंटी सेंट लुशिया सेंट अँड लुशिया हे जो एक देश आहे वेस्ट इंडिजमध्ये करिबिन मध्ये तिकडच्या एका बँकेकडून ही बँक गॅरंटी आणली होती आणि तेव्हा मी हा प्रश्न विचारल्यानंतर परत कोर्टामध्ये कोणीतरी याच याच्यात धाव घेतली होती आणि कोर्टाने ही बँक गॅरंटी असेल आणि हे जे काही थोडे काही तेव्हा जे अटी शर्ती होत्या ते शिथिल करून घेतल्या त्या बँक गॅरंटी रद्द करून घेतली होती मला आठवतं त्यानंतर मी दहा तारखेला ट्विट देखील केलं होतं अकरा तारखेला परत एकदा प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि कोर्टाचे आभार मानले होते पण एकंदर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की कदाचित त्यावेळेला आपल्याला वाटलं नसेल की हा एवढा मोठा घोटाळा आहे की कोणासाठी होत आहे वीस दिवसात चौदा हजार कोटीचे जे टेंडर काढलेलं आहे पण आज जेव्हा कोर्टाचा निकाल येतो म्हणजे आज ज्या बातम्या मी पाहतोय सरकारची स्पेशल माघार मग एम uh, एमआरडीएस टेंडर्स आफ्टर फोर्टीन थाउजंड करोअर्स हे कोर्टाने इशारा देणं की आम्ही रद्द करू की तुम्ही रद्द करताय ही खूप मोठी गोष्ट आहे कुठच्याही सरकारला मागे जाण्याची वेळ काय आली सहसा जेव्हा युक्तिवाद होतो कोर्टामध्ये तेव्हा आम्ही कसे बरोबर आहे तुम्ही कसे बरोबर खूप खेचलं जातं सहसा कुठचाही कॉन्ट्रॅक्टर असेल आणि मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेत नाही पण कुठचाही कॉन्ट्रॅक्टर सरकारच्या विरोधात एका टेंडरसाठी एका टेंडरसाठी लढायची हिंमत करत नाही आणि एवढं खेचायची हिंमत करत नाही कुठे ना कुठेतरी आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करतात कुठे ना कुठेतरी वेगळ्या टेंडरवर शांत बसून जातात पण ह्या देशामध्ये सत्यमेव जयतेचा विजय होतो आणि सत्तामेव जयतेचा होत नाही हे या आजच्या या केसनी पुन्हा एकदा आपल्याला विश्वास दिलेला आहे कारण आज जेव्हा एम एला मागे जायला लागलं पहिले माघार त्यांनी जेव्हा मी हंगामा केला की वीस दिवसाची नोटीस काढली तेव्हा साठ दिवसाचं आम्ही देतो सांगितलं तिथे मागे गेलो दुसरं सेंट लुसी आणि ते काय जी बँक आहे तिकडची जी आरबीआय मान्यताप्राप्त नाहीये त्यांची बँक गॅरंटी घेणार नाही हे देखील त्यांनी मान्य केले आणि आज जेव्हा त्यांनी पूर्ण टेंडर रद्द केलेलं आहे ह्याच्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा आहे आता ह्याचा पुढचा टप्पा कोणीतरी टेंडर रद्द केलं कोर्टाच्या इशाऱ्यानंतर कोर्टाच्या ताशाऱ्यानंतर जे टेंडर रद्द केलं असेल ह्याचा अर्थ हा होत नाही की हे काही सगळं स्वच्छ आहे किंवा घोटाळा नाही आहे कोर्टाची तुमच्यावर तलवार होती तांती म्हणून तुम्हाला रद्द करायला लागले म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही घोटाळा केला तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहे पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी जिथे आपण पाहतोय की कोणाच्या घरी ईडी जाते आयटी जाते ईओडब्ल्यू मागे लावलं जातं आज मी प्रश्न विचारत आहे फडणवीस साहेबांना जे मुख्यमंत्री ते राज्याचे की तुम्ही ही टेंडर प्रक्रिया जरी रद्द केली असेल तरी ज्यांच्याकडे हे खाता आहे भ्रष्टनाथ शिंदे त्यांच्यावर ची चौकशी लावणार का तुम्ही जरी आज हे टेंडर रद्द केलं असेल तरी तत्कालीन जे मुख्यमंत्री होते घटनाबाह्य जरी असतील तरी त्यांच्यावर तुम्ही ईडीची चौकशी लावणार आहात का आय टीची चौकशी लावणार आहात का कारण भ्रष्टनाथ शिंदे हे त्यावेळी पण मी सांगत होतो त्यांनी याच्यात खोके घेतले असतील धोके दिले असतील धंदा लो चंदा दो जी पूर्ण स्कीम चालू आहे त्याच्यात हे एक उदाहरण आहे जिथे आज सरकारला मागे जायला लागले कारण ह्याचं कारण भ्रष्टाचार आहे आणि म्हणून जे सांगतात की ना खा खाऊंगा ना खाणे दूंगा किंवा जे आज आपण पाहतोय की फडणवीस साहेबांना पण सांगतात फडणवीस साहेब सांगतात की मला स्वच्छ कारभार पाहिजे आज मी भी त्यांना विचारत आहे आपल्या माध्यमातून की भ्रष्टनाथ शिंदे जे त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि नगरविकास खातं जे एम ज्याच्या अंतर्गत येतं ते त्यांच्याकडेच आहे कदाचित तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई कराल तुम्ही त्यांना सस्पेंड कराल बाजूला कराल पण अधिकाऱ्यांवर कारवाई करून काही अर्थ नाही कारण जे आदेश देतात हे सगळे घोटाळे करण्याचे ते भ्रष्टनाथ शिंदे आहेत त्यांच्यावर तुम्ही ईओडब्ल्यूची चौकशी लावणार का त्यांच्यावर न्यायालयीन चौकशी लावणार का त्यांच्यावर तुम्ही ईडीची चौकशी लावणार का आणि जो त्यांचा भ्रष्टाचार आहे तो सिद्ध त्यांच्यातून होतच आहे पण हा दिसत असल्यामुळे जोपर्यंत ती चौकशी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत तुम्ही यांना मंत्रिमंडळातून ह्यांची हकालपत्ती करणार का ह्या सरकारमध्ये फडणवीसाहेबांना दुसऱ्या कोणाची गरज पण नाही खरं पाहिलं गेलं तर दादांचा पाठिंबा आहे पण स्वच्छ जर कारभार करायचा असेल तर त्यांच्या पदाचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेऊन त्यांना बाजूला करून चौकशीला समोर जावं लागेल मला वाटतं पहिला हा घेऊन हा तर सिद्ध झालेला घोटाळा ठीके ज्या कंपनीला आधी हा प्रस्ताव दिलेला आहे त्या कंपनीला पुन्हा एकदा नवीन फीड मध्ये सुद्धा सहभागी होता येणार आहे नक्की तुम्हाला एकच बंदी वगैरे स्कॅम आहे का मला माहिती नाही पण मी कंपनीचं नाव घेणार नाही कारण आखेर जेव्हा तुम्हाला निवेदा काढायला लागतात ह्या कॉन्ट्रॅक्टरमधूनच कोणीतरी पुढे येतं आणि काम करतं आणि त्यांनाच काम करायला लागतं शेवटी कॉन्ट्रॅक्टर काम करतात पण जी राजकीय नेतृत्व असतं ते ठरवतात की घोटाळा करायचा की नाही करायचा आणि ह्याच्यात आपण पाहतोय की कुठे ना कुठेतरी वीस दिवसाची कालावधी का दिली होती साठ दिवस तुम्ही देऊ शकत होता बँक गॅरंटी तुम्ही का ठरवली तिथून घेण्याची किंवा चौदा हजार कोटी जे काही प्लॅनिंग झालं आज मला वाटतं तीन हजार एक शंभर कोटी एवढी त्या दोघां दोन कंपनीमध्ये तफावत असताना देखील टेक्निकल कारण कुठची होती ती दुसरी कंपनी पण आहे आणि मी दुसऱ्या कंपनीसाठी पण बोलत नाही पण त्यांनी पण तेवढीच कामं केली पण ज्या चार पाच ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्यातून कोणी ना कोणी काम करणार आहे माझी अपेक्षा हीच असेल मुख्यमंत्र्यांकडून की उपमुख्यमंत्री जेव्हा ह्या विक मंत्रालयाचे मंत्री आहेत त्यांना बाजूला करणं त्यांच्यावर चौकशी लावणं एमएमआरडी जबाबदारी स्वतः घेणं हातात आणि पारदर्शकपणे जे काही टेंडर असेल ते लोकांसमोर आणणं कारण तुम्हाला अजून एक सांगतो ठाण्यातच कोपरी जत्ता आता सहा महिन्यापूर्वी उद्घाटन झालंय बघा खड्डे किती पडलेत अशी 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 गाडी जाते त्याच्यावर म्हणजे काय आपण दर्जा बघतो असूही शकतं पण आता ह्याच्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे टेंडर कधी काढलं होतं मागच्या ऑक्टोबरमध्ये टेंडर दिलं पण तेव्हाच होतं म्हणजे त्या डिसेंबरच्या आसपास तेव्हा निवडणुका होऊन गेलेल्या आहेत तेव्हा मुख्यमंत्री कोण होतं तेव्हा नगरविकास खात्याचं मंत्री कोण होतं किकबॅक मिळाले नाही मिळाले पण आमच्या तिजोरीला किक तर मिळाली तसं पाहायला गेलं तर हे नुकसान तर जे काही असेल ते झालं असेल अडव्हान्स मोबिलायझेशन दिलंच असेल एमएमआरडी मुंबईच्या रस्त्यांमध्ये कधी ना तो अडव्हान्स मोबिलायझेशन द्यायला निघाले ते तर म्हणून मी परत एकदा मागणी करतो ही की भ्रष्टनाथ शिंदेवर चौकशी व्हावी आणि जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना मंत्रिपदांना बाजूला करावीच नाही पण ह्याच्यात बघा ह्याच्यात अडव्हान्स दिलाय का पहिलं म्हणजे भ्रष्टाचार नुसतं मी फायनान्शियल ता हो। भ्रष्टाचार बघत नाही तुमची प्रक्रिया चुकली आहे म्हणजे चौदा हजार कोटीच्या टेंडरसाठी आणि नॉर्मल टेंडरसाठी तुम्ही वीस दिवसच कसे देऊ शकता इथेच पहिली चूक झाली आहे मग आम्ही आर्ड आउट केल्यानंतर तुम्ही सात दिवस सांगता काही खेळ आहे का म्हणजे आपण गल्ली क्रिकेटमध्ये रूल बदलतो ना आता एक टप्पी आउट नाही नाही आता एक टप्पी आऊट नाही हे असं बदलत आहेत हे पूर्ण यांच्या प्रक्रियेतच चूक झालेली आहे आणि ही चूक करायला लागवली त्या मंत्र्यांना आता बाजूला करणं गरजेचं मंत्र्यांना बाजूला असं म्हणताय या सगळ्या म्हण त्याच्यात आवाज झाले तर काय होतं कधी कधी असं वाटतं की मीच काहीतरी बोलतो प्रश्न बोलतोय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन काही मागणी करणार बघा भेट घेऊ आम्ही आंदोलन करू आम्ही रस्त्यावर येऊ हे सगळ्या एक वेगळी गोष्ट झाली पण मुख्यमंत्र्यांना कुठे काळजी वाटत नाही का आमच्या राज्याची जिथे आता लाडकी बहिणीला देण्यासाठी पैसे नाहीये जिथे पगार देण्यासाठी पैसे नाही आहेत पोलीस हाऊसिंगसाठी पैसे नाही आहेत अर्धे कॉन्ट्रॅक्टर्स असेच मला वाटतंय की दीड लाख कोटीची थकबाकी आहे आणि तिथे तुम्हाला द्यायला पैसे नाहीयेत पण इथे तिजोरी तुमची खालती होते स्वतः तुम्ही पुढे काहीतरी नैतिक हे दाखवा ना तुमचं या सगळ्या मुद्द्याला जोडून एक प्रश्न आहे की या डोंबिवलीमध्ये तुमच्या कार्यकर्त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांनी जे माजी आमदार राजू पाटील त्यांनी तिथे आंदोलन केलेलं एकत्र बोलून आणि ते असं तिथे म्हणतात की ठाणे ठाण्याच्या व्यक्तीने डोंगिलीची संस्कृती बिघडवलेली आहे म्हणून आज आम्ही एकत्र येऊन आंदोलन करू बघा तिथे मी आता पण फोटोज पाहिले दिपेश आमचे जे जिल्हा प्रमुख त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे दिपेश म्हात आज आंदोलन केलं मला राजू पाटील जी पण होते मुळात काय तर सगळीकडे आणि आज मी ह्याच्यात तर भाजपला पण विचारेन त्यांनी पण हे आंदोलन केलं पाहिजे कारण आपण पाहतो की आ, जे खरे भाजपचे कार्यकर्ते वाले नाहीत जे आत्ता दोन हजार एकोणीस नंतर किंवा ही चौकशी आहे ती चौकशी आहे म्हणून भाजपमध्ये वॉशिंग मशीनमध्ये गेले तर नाही पण जे खरोखर जेन्युअन भाजपचे कार्यकर्ते ज्यांना मी पण माझ्या लहानपणापासून पाहिलेले आहे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष घरदार सोडून ते प्रचार करत असतात एखाद्या व्यक्तीला पदावर बसवण्यासाठी मेहनत करतात आ, कुठे जिथे भाजप नाही तिथे जाऊन प्रचार करतात भाजप वाढवण्याचं काम करतात आणि मग डोक्यावर अशी लोक भ्रष्टनाथ शिंदेसारखे लोक बसून जेव्हा पैसे खातात जेव्हा मूळ भाजपचा हेतू काय होतं पार्टी विथ डिफरन्स आणि आता हे जे काय झालेलं आहे पार्टी विथ डिफरन्सेस ह्याच्यामध्ये भाजपच्या हे तर योग्य वाटतं का त्यांनी पण रस्त्यावर उतरलं पाहिजे भ्रष्टनाथ शिंदेच्या विरोधात इथून प्रश्नच नाहीये अच्छा माहीत आहे एक मिनिट इथून मग येतो कर्मचारी एक मिनट अनुदान लाटले नाही त्यावेळी यंत्रणा हातात कोणाची होती सरकारच्या दिलं कोणी सरकारने खात्यात टाकलं कोणी सरकारनी आणि आता निवडणुका झाल्यानंतर निर्लज्जपणे तुम्ही परत घेता राखे कोणी बांधून घेतल्या होत्या कधी ऐकले भावानी राखी परत घेतली गिफ्ट परत घेण्याची ताकीद परत घेण्याची काय म्हणजे हे निर्लज्जपणाचा कहर आहे जी हा सरकारी कर्मचारी दिया किसने घोषित जिसने किया जिस सरकारने घोषणा की उन्होंने तो दिया है ना क्या ऐसे बिना देखे तो खुद के अकाउंट में आ नहीं सकता तो फिर ये आए कैसे ये क्या जैसे भाजपा को चुनाव में वोटिंग होती है बिना देखे बिना दबाए ईवीएम में आ जाता है वोट ऐसे तो नहीं हुआ ना किसी ना? ने तो जिन्होंने ये किया है पहले सवाल उनसे पूछे क्या बहनों से कभी आशीर्वाद पीछे लिया जाता है क्या मांग करते है? मैं मांग कुछ नहीं कर रहा हूं जो है वो रहने दीजिए अभी आज मैंने जो मांग की है आपको याद होगा तीन अक्टूबर 2024 को मैंने एक ऐसी प्रेस कॉन्फ्रेंस ली थी और तभी भी इसी रोड के बारे में मैंने कहा था जो गायमुख थाने जो पहले उन्नत मार्ग है फिर ट्विन टनल का मार्ग है मैंने तभी पूछा था सवाल कि जो पूरी निविदा प्रक्रिया है चौदह करोड़ के टेंडर्स निकाले गए और सिर्फ बीस दिन दिए गए थे शॉर्ट टेंडर नोटिस कभी सात दिन की होती है कभी पंद्रह दिन की होती है कभी बीस दिन की होती है लेकिन वो सारे शॉर्ट टेंडर नोटिस इमरजेंसी काम के लिए होते क्या ये इमरजेंसी काम था ये तो बहुत बड़ा इंफ्रास्ट्रक्चर का काम था चौदह हजार करोड़ का काम था और तभी भी मैंने प्रधानमंत्री महोदय से मांग की थी कि आप इसके भूमि पूजन के लिए कृपया ना आए और आपका इसमें नाम खराब ना करें तभी भी आपको याद होगा कि जब मैंने इस पर हंगामा किया तब फिर किसी ने कोर्ट में जाके इस पर अपना एक पी आई फा, फाइल की थी केस फाइल की थी और उसी में एमएमआरडी ने भी कहा था कि 20 दिन लिए भी हम 60 दिन की यह प्रक्रिया करेंगे यानी कहीं ना कहीं कुछ तो गड़बड़ थी जो बैंक गारंटी दी गई थी जिस कंपनी को यह टेंडर मिला उन्होंने बैंक गारंटी सेंट इनकी से लुशिया करके जो देश है वहां से दी गई थी कई करीबियन में यह देश है क्या वो बैंक आरबीआई की मान्यता प्राप्त थी नहीं थी फिर उसी में कोर्ट में काफी सारे सवाल पूछे गए आ, बयान भी आए और यह बैंक गारंटी कैंसिल कर दी गई थी और ये जब एम ने कहा बीस दिन से हम साठ दिन करेंगे तब मैंने कोर्ट के भी आभार माने थे कि यह न्याय प्रक्रिया ऐसे ही चलती रही आज उसी कोर्ट से मैं यही आ, मैं उनके आभार भी मानता हूं कि आज सत्य जयते की जीत हुई है सत्ता में वैते की नहीं तो सत्य में जयते की और यही देख रहा हूं मैं देश में कि ये सारे जो भ्रष्ट काम है कहीं ना कहीं इस इसमें रोक लगना जरूरी है ऐसे ही आदेश आना जरूरी है कोर्ट से ऐसे ही न्याय मिलना जरूरी है कोर्ट के जो ऑब्जर्वेशन है उनकी जो कल एक ये थी कि आप कैंसिल करते हो टेंडर की हम करें उसी पे आज एमएमआरडी ने टेंडर टेंडर कैंसिल किया है अगर टेंडर कैंसिल किया है इसका ये अर्थ नहीं होता कि इसमें कोई भ्रष्टाचार नहीं है टेंडर जब एमएमआरडे स्वयं कैंसिल करता है तो इसमें वो मान्य करता है कि इसमें कहीं ना कहीं घोटाला है भ्रष्टाचार है सीएम साहब से मेरी यही विनती है कि जो भ्रष्ट नाथ शिंदे उनको अभी के अभी उनके पद से मुक्त किया जाए उनके कारोबार से मुक्त किया जाए और ईडी हो या ईओडब्ल्यू हो उनके सामने बिठाया जाए और पूछा जाए जा कि ये भ्रष्टाचार क्यों किया कैसे किया उसमें से क्या आपको मिला क्योंकि उनके पूरे टेन्योर में जो भी कामों को उन्होंने हाथ लगाया है तो कॉन्ट्रैक्टर बदला है या एस्केलेशन हुआ है या अगर आप क्वालिटी देखें तो सबसे खराब क्वालिटी ये भ्रष्टनाथ शिंदे के कामों में दिखती है फिर वो समृद्धि महामार्ग की अगर आप क्वालिटी देखें कोपरी ब्रिज की क्वालिटी देखें कोस्टल रोड जो, जो हमारा सपना था जो वो पूरा कर नहीं पाए लेकिन जो इनोग्रेशन किया उन्होंने क्या रोड की क्वालिटी देखें या फिर अभी ये टेंडर देखिए ये तो स्क्रैप करना पड़ा एमएमआरडीओ को लेकर जब जिस कंपनी को टेंडर दिया गया है जब इलेक्ट्रॉनिक बोर्ड की जानकारी जो, जो थे एक नाथ शिंदे जी हाँ वो जुड़ा हुआ तो एक नाथ शिंदे जी का तो बहुत ही ना था चंदा से वो तो रात को गाते चंदा रे चंदा रे <laughs> चांद को ये इनसे नहीं <laughs> देखते हैं कौन सी आज चांद की फेज है क्या कौन सी रात है गाँव जाते हैं मैंने मैं मैं फिर एक बार कहूंगा मैं फिर एक बार कहूंगा कि मैं किसी भी कॉन्ट्रैक्टर का नाम नहीं लेना चाहता मैं ये नहीं कहना चाहता कि ये कोई मेगा स्कैम है मेगा एम ई जी ए उसमें एच नहीं है लेकिन क्योंकि आखिर में काम तो कॉन्ट्रैक्टर ही करता है लेकिन ये इसमें जो पॉलिटिकल फोर्स है इसके पीछे उसकी बिल्कुल इंक्वायरी होनी जरूरी है परिवहन विभागांनी पाच हजार एकशे पन्नास बसेस घेण्याचा प्रस्ताव जानेवारी महिन्यामध्ये दिला होता जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आता असं कळत नाही की कंपनी त्या इलेक्ट्रिक बस पुरवठा करू शकत नाही मग त्या कंपनीचा कंत्राट रद्द करावं फोनवर हिंदीत बोलले असतील मंत्र्यांबरोबर म्हणून पण आता पुन्हा एकदा त्या कंपनीला वेळ देण्यात येते आणि त्याचबरोबर त्याची गॅरंटी अर्थ का द्यावी असं सुद्धा सांगण्यात नाही मला वाटतं कुठे ना कुठे तरी आपण एक पाहतोय की कदाचित एशनशी गटाकडून फडणवीस साहेबांना पूर्णपणे बदनाम करायचं आणि राज्य चालूच द्यायचं नाही हा एक प्रकार असू शकेल पण एक महत्वाचं आहे की देवेंद्रजींनी काय चालले नमक ह्या खात्यामध्ये म्हणजे शंभर दिवस ठीक आहे त्यांनी ऍड बिड्स खूप केल्या पुढच्या शंभर दिवसात कोणी कोणी काय काय केलेलं आहे किती घोटाळे झाले जे पॉलिसीज जाहीर झाल्या जे उद्घाटन झाले पुढच्या शंभर दिवसात काय त्यांनी कुठपर्यंत ते पोहोचलेले हा देखील आढावा घेतला तरी सगळे ही जी खाती ह्याला देऊन ठेवलेत ना हो त्याच्यात कुठे ना कुठे तरी तुम्हाला घोटाळा सापडली चौकशी सुरू आहे त्याबद्दल माझं नाव तर त्यांच्या स्वप्नात पण येतं परिवार मंत्री कुठचे अच्छा नाही नाही ते मोदी साहेबांची मित्र क्रिसमस पार्टी त्यांच्याबरोबर करतात ते आधी परिवारचा विषय निघाला त्यांच्याबद्दलचं बोलायला कोणी सुरू केलं पण मला वाटतं त्यांचं स्वप्नात पण मी येतो आणि मी पहिलं पण सांगितलं आणि मी हे पण सांगितलं की त्याच्यात पूर्णपणे चौकशी व्हावी आणि ज्याने कोणी घोटाळा केला कारण मागचे तीन वर्ष आपण पाहतो आणि आता हा पावसात जो हाल झालेला आहे मग ते मेट्रोचं स्टेशनचं असेल कोणी पैसे खाल्ले त्याच्यात मेट्रोच्या स्टेशनची स्टेशन एस्केलेशनची यादी आमच्याकडे पण आहे पण मुख्य गोष्ट हीच आहे की पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो हे आजचं जे काम असेल परवाचं पावसाचं जे काम असेल मिठी नदीचा घोटाळा असेल सगळे जे दोष आहेत तो तुरंगा टाकल दोगा तो पोलिटिक <laughs> उनकी दोस्ती तो मोदी साहब से है क्रिसमस पार्टी उनके साथ ही हुई है लेकिन आज मैं वापस आपको इसी पे लाना चाहता हूँ ये कॉन्ट्रैक्टर किसके दोस्त है फिर बॉन्ड्स किसको दिए क्या ये जेम्स बॉन्ड जैसे बॉन्ड आए कि कैसे आए अरे बाबा उसमें तो जांच हो रही है इसमें कौन इसमें कौन जांच करेगा हिम्मत है भ्रष्टनाथ शिंदे को बुलाने की फंदा साहब में जांच करने की हिम्मत है पूछिए ना पूछिए उनसे बंद हैुरु वाइल मैं उद्घाटन आधी का भिंत पड़ी ती को जबदारी होती पानी तुम्लिए जवाबदारी होती आणि मग त्या दिवशी जे खोटं बोललं तुम्ही की नव्वद एम एम मध्ये पाऊस पडतो नव्वद एम एम मध्ये पाऊस पडायला मुंबईत कधीही नव्वद एम एम पाऊस पडतोच ना पण भिंत पडू शकते का पण असो त्या दिवशी हा मी विषय घेतलेला होता आज मी तुम्हाला परत एकदा ह्या विषयावर आहे कारण हा विषय फार महत्वाचा आहे हे मराठीत आणि इंग्लिशमध्ये जे आले अनेक वेगळ्या भाषांमध्ये आलेले आहे की ह्या टेंडरला कोर्टाच्या आदेशामुळे कोर्टाच्या धमकीमुळे इशाऱ्यामुळे धमकी चुकीचा होईल इशाऱ्यामुळे रद्द करायला लागले हा स्कॅम कोणी केला तर भ्रष्टनाथ शिंदेनी केला खातं कोणाकडे अजूनही भ्रष्टनाथ शिंदेकडे त्यांना ईडी असो किंवा ईओडब्ल्यू असो हिंमत दाखवून त्यांना बोलवलं पाहिजे चौकशीसाठी आणि विचारलं पाहिजे की हा स्कॅम तुम्ही का केला मुंबईची बोली बघा तुम्हाला एक सांगतो त्यांनी पहिलं सुरेश उर्फ भैया जोशींना विचारावं की कुठची नक्की भाषा आहे आणि मग इकडच्या मराठी माणसाला विचारावं मग त्यांना ते उत्तर मिळेल पण तुम्हाला एक सांगतो एक सांगतो याच्यात कदाचित ते त्यांच्यावर जे आरोप होतात ना त्याच्यातून दुसरी कॉन्ट्रोवर्सी करून बाहेर सटकायला पण बोलत असते आमच्या वेळी कधीही प्रॉफिट टॅक्स असा वाढवला नव्हता छुपा टॅक्स लावला नव्हता आणि पाचशे स्क्वेअर फुटावर पर्यंतची जी घरं होती त्यांना उद्धव जे वचन दिलं होतं ते पूर्ण करून प्रॉफर्टी टॅक्स माफ केलं होतं दोन हेक्टरवर तुम्हाला आजच सांगतो ह्या सरकारकडून मी त्या दिवशी पण मागणी केली होती की पावसाळ्यात ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं मग ग्रामीण भागात शेतकऱ्यांचं असेल शहरी भागात दुकानदारांचं असेल किंवा जे रहिवाशेत त्यांचं झालं असेल त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे पण हे सरकार हे अशा स्कॅम वाल्यानच भरपाई देत असतं स्वतः भरपाई घेत असतं आणि भरपूर घेत असतं

यानी ये बयान देने वाले थोड़े न्यूज़पेपर देखे अगर ए एन की भी न्यूज देखे तो उनको पता चलेगा कि सारा विपक्ष यही मांग कर रहा था कि पाकिस्तान को नेस्तल नाबूद कर दो सीज फायर उनके पार्टी ने डिक्लेयर किया है उनकी सरकार ने डिक्लेयर किया है, पहले वो प्रधानमंत्री ऐसी पूछा जी व्यवस्था की जो दर है वो छह पर आ गई जबकि पिछले साल ये नौ दशमलव दो कबूल किया है

कोई रोजगार देगा कोई ऐसी सरकार आए जो हमारी दिल की आवाज सुने सिर्फ किसी की मन की बात ही नहीं लेकिन कोई और बयान न देते हुए मैं वापस आपको <laughs> क्योंकि इसी की न्यूज होनी चाहिए यही हमारी इकोनॉमी डूब रही है इन्हीं कॉन्ट्रैक्टर्स के पॉकेट्स में धन्यवाद मेगा खबर यही है देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका